नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी. सांगली लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ मिरज येथे मोठ्या संख्येने रेकॉर्ड ब्रेक सभा संपन्न झाली. तरी या सभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष अमोल भैया साबळे यांच्या नेतृत्वाखाली जत तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माता भगिनी, संविधानप्रेमी हे या सभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
देशाने त्याची दखल घेतली. अशा प्रकारची निवडणूक आम्ही त्या काळामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी जेव्हा मला मदत केली, तशा प्रकारची निवडणूक आम्ही अमरावतीमध्ये लढवली.
आपण जर का- सहा महिन्याचा कालखंड बघितला तर संपूर्ण राजकारण या बाळासाहेब आंबेडकरांच्या अवतीभोवती फिरत आहे. देशातील सर्वांचे सर्वच्या सर्व महत्वाचे नेते
त्यांच्या घरी पाणी भरत आहेत.